नॉमिनेशनला झालेल्या वादावरून nikki tamboli आणि अंकितामध्ये संवाद झाला. यावेळी अंकिता निकीला साफ शब्दात सांगते की मला माझ्या घरातल्यांनी माणुसकी सोडून खेळू नको असं सांगितलं आहे आणि ते मी जपत आहे. मला माझ्या घरातल्यांचे ते शब्द आणि चेहरे काल आठवले असं सांगत तिनं सर्वच जण मर्यादा पार करू शकतात पण आम्ही आमच्या वागण्या आणि बोलण्यावर संयम ठेवतो हे दाखवलं. यावर निक्की माझ्या मनात तसं काही नाही, ती फक्त माझी स्ट्रॅटेजी होती असं तिला सांगताना दिसली. यावर अंकितानं तिला तुला हवं ते कर, मी माझी संस्कृती जपत खेळेन असं तिला स्पष्ट केलं. तुम्हाला हा संपूर्ण एपिसोड colors marathi आणि jio cinemaवर रात्री 9 वाजता पाहता येईल. तर मग तुम्हाला आपली मराठी संस्कृती जपणारी अंकिता आवडते की बेधडक निकीच्या खेळाला तुमचा पाठिंबा आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.